चला रे, कुठल्या हिरव्यागार रानात आला हो तुम्ही?
डोंगरात डोंगरात म्हण, रान आपल्या इकडे बी आहे.
मला जाऊ की ग.
डोंगरात डोंगरात. बरं, डोंगरात कुठल्या हिरव्यागार डोंगरात?
डोंगर दऱ्यानं चालला महाबळेश्वरला फिरायला नाथखुळामध्ये.
लय हवा करायला लागला आता.
वडापाव, वडापाव.
आम्ही चालला बघा मस्तपैकी आपल्या महाबळेश्वरला फिरायला. आता आपलंच म्हणावं लागतंय व्हय. गरम हं आणि आम्ही घेतलाय गरम गरम वडापाव खायला, तर या खायला आता.
वातावरण सातारापासून असं झाले. महाबळेश्वर यायच्या आधीच वातावरण सातारा साईडला चाललं की चालू झाला कार्यक्रम.
मग मग काय.
आता साताऱ्याच्या जवळ जवळ आम्ही
भुका लागल्या तर म्हणलं वडापाव खावा.
खाऊन घ्यावा काय पोटाला.
आणि घरनं आम्ही बघा काय काय आणलं, घरनं पण आणलंय
भाकऱ्या, वड्या,
आणि अं, शेंगदाण्याच्या पोळ्या.
शेंगदाण्याच्या पोळ्या.
या खायला. चला, जेवण झाली, निघाला अजून आपल्या मार्गाला होय.
ही पेत पेत जाऊ
ती पेत पेत जेवण झाली एकदम खटा खटाखट मध्ये
पप्पा, मला द्या.
खटामट ए सर माग
खटाखट मध्ये. तर आम्ही चाललो फिरायला, तुम्ही पण चला आमच्या संग फिरायला.
निघा पिक्चर.
चलो.
धोकं दाखवू तुम्हाला.
अगं हाय म्हणा की मग वातावरण डेंजर.
लय डेंजर, लय खतरनाक, खतरों की खिलाडी वातावरण आहे. एक नंबर,
आता सातारा सुटून पुढं आला बघा महाबळेश्वरच्या रोडला. महाबळेश्वर यायच लागलंय, जवळ जवळच आले तर असं वातावरण बघा.
एक नंबर वातावरण झालंय. हा, वीस तीस किलोमीटर राहिले.
लय गार लागतंय मम्मा, लय गार लागतंय अगं इथं.
येतोय पाऊस. हो है ना, खतरा म्हणजे खतरा, डेंजर, खतरो के खिलाडी आहे इकडं वातावरण. आणि आपल्या तिकडं तुम्ही निघताना बघितलंच असेल, ऊनच्या ऊन पडलं होतं आणि इथं पाऊसच्या पाऊस पडतोय घे म्हणून. तर
आणि तिकडं मोहाला ऊनच असणार,
अं, आता ऊन असेल का काय असेल, जाऊन जाऊन बघून यावं लागल.
पाऊस असेल.
काय करायचं? हां, तर चला आम्ही पोचतोयच आहे महाबळेश्वरमध्ये. तुम्हाला पुढचं लोकेशन पण कळेल, आम्ही काय कसं कुठं राहणार, काय खाणार, काय पिणार, सगळं मस्ती मजा केलेलं व्हिडिओ काढणार आहोत आम्ही.
जवळच आले.
त्यामुळे तुम्ही बघत राहा बिनगुरी. आणि कुणाकुणाला जायला जमत नसतंय महाबळेश्वरला, मग त्याचा आस्वाद कसा लुटायचा तर आमच्या व्हिडिओतनं, असा उद्देश आहे. चला तर बघा पुढं कसं आहे जंगल. या जंगल गाडी आली रे बाबा.
काय खबर आहे जगला?
ते काय करायचं आहे? डे मग डेंजरमध्ये जंगल आहे. अं, आपल्या काय महाबळेश्वरला जाताना हो का. खूप दुःख, खूप दुःख, खूप दुःख पुढं.
काय थांबणार आहे का इथं?
ये बाबा अंदर बुडक.
बुडुक, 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 बुडुक.
चला रे, आला एकदाच महाबळेश्वर मध्ये, गाठलं एकदाच महाबळेश्वर.
एक एक नंबर रूम नाथ खोळा.
वातावरण जर म्हणता आगाय
आगाय वातावरण आहे. वायफाय आहे का पहिले बघायला लागला. हाय आहे होय, हाय म्हणले.
हाय म्हणलं होतं की. हं. तर चला आम्ही तर पोचलो बघा रूमवर. आता आता राहायचं, खायचं, प्यायचं, झोपायचं आणि उद्या सकाळी फिरायचं.
गार वाटायला पाणी टाकले आणि व्हायला लागलं की खाली.
दोन कॉपी, दोन कॉपी, दोन कॉपी पाठवा गरम गरम.
एवढं गार वाटायला लागलं पण पाणी टाकलं या.
लय गार, खाली फरशी सुद्धा बर्फ टाकल्यावनीच आहे.
हा.
तर चला, आमचा ब्लॉग कसा वाटतंय सांगा आणि तुम्हाला पण आवडते का, तुम्ही पण एन्जॉय करताय का आमचा ब्लॉग नक्की सांगा.
बाबू. हा
आणि ह्याच्या पुढचा उद्या बघा.
आणि पुढं व्हिडिओ बघत राहा आमचं, अजून काय काय छान छान कुठं कुठं फिरायला जाणार आहोत ते येतेलच व्हिडिओ.
हा खतरनाक.
चला बघत राहा, बाय बाय.